औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातल्या खुलताबाद या ठिकाणी आहे. ही कबर अत्यंत साधेपणानं बांधली आहे. या कबरीवर अनेकदा फक्त पांढऱ्या रंगाची चादर असते. तसंच या कबरीवर सब्जाचं झाड सुद्धा आहे. पण आता हीच औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी सगळ्या हिंदू संघटना करत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर सोमवारी नागपूरमध्ये मोठी दंगल सुद्धा झाली. पण तुम्हाला काय वाटतं, आपण जेवढा फोकस औरंगजेबाच्या कबरीवर करतोय तेवढा फोकस आपण ॲज अ रिस्पॉन्सिबल सिटीजन आणि महाराष्ट्रीयन म्हणून मालोजीराजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आणि शहाजीराजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील यांच्या समाधीवर सुद्धा करायला हवं. मग ते का होत नाहीये? सोबतच सरकार सुद्धा या समाधींचा जीर्णोद्धाराचं काम हाती घेऊन अजूनही शांत का आहे? औरंगजेबाच्या कबरीपासून पंधरा मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या मालोजीराजे भोसलेंची कबर अजूनही दुर्लक्षित का आहे? हेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. औरंगजेबाची कबर उखडून टाकली जावी यासाठी जे जे राजकीय प्रस्थ पुढाकार घेत आहेत, ज्या ज्या हिंदू संघटना अडून बसल्या आहेत, त्यांना मालोजीराजे आणि शहाजीराजे यांच्या समाधीची अवस्था माहीत नाहीये का? मग हे दंगल वगैरे घडवण्यापेक्षा आपण तिकडे लक्ष द्यायला नको का? असं आपापसात भांडत बसलो तर कदाचित सरकारचं या दोन महापुरुषांच्या समाधीकडे होणारं दुर्लक्ष आपल्याला कळणारही नाही आणि म्हणूनच कदाचित औरंगजेबाची कबर हा मुद्दा इथे आणलेला असू शकतो. आता मग कबर उखडून टाकण्याची मागणी चुकीची आहे असंही नाही, पण मग ज्या समाधी आपल्यासाठी खरंच महत्वाच्या आहेत त्यांचं काय? आदिलशाहीत शहाजीराजेंकडे बंगळूर आणि कर्नाटकची जबाबदारी होती. होदिगिरे हे गाव दावणगिरीपासून त्रेपन्न किलोमीटरवर आहे. याच गावात शहाजीराजे यांची समाधी आणि त्यांचा वाडा आहे. समाधी मुख्य रस्त्यालगत आहे आणि ती सुमारे अर्धा एकर जागेत पसरली आहे. समाधीच्या चारही बाजूंनी संरक्षण भिंती आहेत. शहाजीराजेंचा मुक्काम ज्या वाड्यामध्ये असायचा तो वाडा आता सावकार वाडा म्हणून ओळखला जातो. तो वाडा समाधीपासून एकच किलोमीटरवर भवानी देवीच्या मंदिराजवळ आहे. तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी होदेगेरेच्या जंगलात राजे शिकारीला गेले असताना त्यांच्याच घोड्याच्या एका वेलीमध्ये त्यांचा पाय अडकला आणि ते खाली कोसळले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला असं सांगितलं जातं. खरं तर दरवर्षी होदेगिरे येथे मकर संक्रांतीच्या कार्यक्रमाचं आयोजन शहाजीराजांच्या समाधीस्थानाजवळ स्थानिक शिवप्रेमींकडून केलं जातं. पण तीन वर्षांपूर्वी ज्यावेळी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी शहाजीराजांच्या समाधीचा संपूर्ण जीर्णोद्धार करण्याची जबाबदारी उचलली होती आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाख रुपयांचा निधी सुद्धा जाहीर करण्यात आला होता. तो दावणगिरी परिसरातील शहाजीराजे समाधी विकास ट्रस्टकडे देण्यात आला होता. मात्र अजूनही या समाधीच्या जीर्णोद्धाराचं काम काही सुरू झालेलं नाहीये. गेली साडेतीनशे वर्ष शहाजीराजेंची समाधी ही उघड्यावर आहे.
या समाधीवर छत्र उभं राहावं, त्यांच्या वाड्याचा भवानी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पित्याचा योग्य तो सन्मान ठेवला जावा अशी इच्छा शिवप्रेमींकडून व्यक्त केली जाते. मात्र तरीही अजूनही ही समाधी दयनीय अवस्थेत आहे आणि सरकार जरी ही गोष्ट विसरत असेल तरी याची आठवण करून देण्याची जबाबदारी सुद्धा आपल्यावरच आहे. शहाजीराजेंच्या होदेगेरे येथील समाधीच्या विकासासाठी सातत्यानं महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील नेत्यांशी पत्रव्यवहार केला. समाधीवर छत्र नाही ही खरं तर दुर्दैवाची बाब आहे, पण पाठपुरावा करूनही कामं होत नाहीत. आता सांघिक प्रयत्नांची जास्त गरज आहे असं शिवप्रेमी सतीश रेडकर जे बेळगावला राहतात त्यांचं मत आहे. मात्र कर्नाटक सरकार तर नाहीच, पण महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या मुद्द्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचं दिसून येतंय. आता एवढंच आहे का? तर नाही. ज्या औरंगजेबाच्या कबरीची एवढी काळजी घेतली जाते ती कबर पाडण्याचा एक मुद्दा जरी निघाला तरी अनेकांचा तीळपापड होतो. पण त्याच कबरीच्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर असणारी मराठ्यांच्या सूर्योदयाचा चेहरा असणाऱ्या मालोजी राजांच्या समाधीकडे मात्र कोणाचंही लक्ष नाही. ही खरी चीड येण्यासारखी गोष्ट आहे. बरं एवढंच नाही तर जे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया औरंगजेबाच्या कबरीसाठी साडेसहा लाखांपेक्षा जास्त पैसे खर्च करते, तेच सरकार शहाजीराजे आणि मालोजीराजे यांच्या समाधीकडे दुर्लक्ष का करत आहे? आणि आश्चर्य म्हणजे मालोजीराजेंची समाधी आणि औरंगजेबाची कबर यात फक्त सात ते आठ किलोमीटर एवढंच अंतर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा Maloji Raje Bhosale यांची औरंगाबादच्या वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरासमोर समाधी आहे. आज बहुतेक पर्यटक देवदर्शन आणि पर्यटनाच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळ इथल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या घृष्णेश्वर मंदिराला आवर्जून भेट देतात. पण या मंदिर परिसरातच छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा Maloji Raje Bhosale यांची समाधी असल्याचं पर्यटकांना तर सोडाच, पण मराठी माणसांना सुद्धा माहीत नाही. नागरिकांच्या आणि सरकारच्या दुर्लक्षामुळे आज या सुंदर समाधी परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. मंदिराजवळच्या रस्त्यालगत असलेल्या समाधीकडून हजारो भाविक आणि पर्यटक ये जा करत असतात, पण घाण आणि माहितीचा अभाव या समाधीकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही. मागील काही दिवसात इथे स्वच्छता करण्यात आली, पण आता हळूहळू इथं पुन्हा एकदा घाण होण्यास सुरुवात झाली आहे. तसंच या समाधीची माहिती देणारा साधा फलक सुद्धा तिथे नाहीये आणि ही मराठी माणसासाठी नक्कीच लाजिरवाणी गोष्ट आहे. खरं तर मराठी माणूस काय, संपूर्ण महाराष्ट्रासाठीच ही शर्मेची बाब आहे. चौकोनी वीस बाय वीस फूट आकाराच्या पाच फूट उंच चौथऱ्यावर असलेली समाधी पूर्णपणे घडीव व नक्षीदार दगडात बांधलेली असून या समाधीच्या बांधकामावर मोठ्या प्रमाणात मुस्लिम वास्तुशैलीचा प्रभाव जाणवतो. समाधी वास्तूच्या दर्शनी भागात माथ्यावर चार दगडी मिनार बांधलेले असून वास्तूच्या मागील बाजूस चार मिनार बांधलेले आहेत. अशा सुंदर समाधीचा गैरवापर होऊ नये म्हणून याला ताळेबंद केलंय. Maloji Raje Bhosale यांनी शिखर शिंगणापूर मंदिराचा जीर्णोद्धार केला व या दुष्काळी भागात मोठा तलाव बांधला.
घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचा प्रथम जीर्णोद्धार हा मालोजीराजेंनी केला याचा उल्लेख या मंदिरात असलेल्या एका शिलालेखावरून कळतो. राष्ट्रकूट वंशातील कृष्ण राजानं बांधलेल्या मूळ मंदिराचा पंधराशे नव्याण्णव मध्ये जीर्णोद्धार Maloji Raje Bhosale यांनी केल्याचा उल्लेख हा भांडारगृहावरील शिलालेखात आहे. खरं तर इंदापूरमध्ये वीरमरण आल्यानं Maloji Raje Bhosale यांची तिथंही एक समाधी आहे आणि एक घृष्णेश्वर मंदिराच्या परिसरात आहे. याच मंदिराला औरंगजेबानं पुढे अनेक वेळा नष्ट केल्याचे अनेक पुरावे आपल्याला ग्रंथात आढळतात. पण तरीही त्याच औरंगजेबाची समाधी आज आपण चांगल्या ठिकाणी, स्वच्छ ठिकाणी पाहतो आणि त्याला सरकारचं संरक्षण सुद्धा दिलेलं पाहतो. मग मालोजीराजे आणि शहाजीराजे यांच्या समाधीकडे दुर्लक्ष का? बरं, सरकार करून होत असेल दुर्लक्ष तर ठीक आहे, पण मग समाधीच्या आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांचं काय? ते का दुर्लक्ष करत आहे त्या समाधीकडे? कोणाची तरी समाधी उखडून टाकावी म्हणून दंगे करण्यापेक्षा आपल्या राजाच्या समाधीकडे आपणही लक्ष द्यावं. कारण तीन वर्षांपूर्वी आश्वासन देऊनही शहाजीराजांच्या समाधीस्थळ अजूनही जैसे थेच आहे आणि मालोजीराजे यांच्या समाधीस्थळाचा कधी विषय सुद्धा निघत नाही. त्यामुळेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचं या समाधीकडे होणाऱ्या दुर्लक्षाचं नेमकं कारण काय? आणि आपण राजांची जनता म्हणून या समाधीच्या नीटनेटकेपणासाठी कमी पडतोय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.